उत्कृष्ट काशी धर्मशाळा बरगाव ह्या ठिकाणाहून आज आमचा परिक्रमेचा 68वा दिवस आणि ह्या सिलगी नदीच्या काठावर असणाऱ्या, नर्मदेहर, ह्या सिलगी नदीच्या काठावर असणाऱ्या ह्या धर्मशाळेमध्ये काल आम्ही बरगावला ह्या ठिकाणी होतो. आज आमचा आता पुढचा प्रवास सुरू. सूर्य मावळायला, उजेडायला आला आणि सकाळची वेळ, थंडी थोडी आहे, धुकं कमी आहे. त्याच्यामध्ये आमचा हा प्रवास आम्ही चालू केला. ही सिलगी नदी आणि ह्या सिलगी नदीच्या काठावरून असणाऱ्या ह्या धर्मशाळेमध्ये आम्ही मुक्काम केलेला होता. एकदम उत्कृष्ट त्यांनी व्यवस्था त्या ठिकाणी परिक्रमावासियांची केलेली होती. काल ते त्र्यंबकेश्वर येथील एक महाराज हे आलेले होते, ते सुद्धा पायी परिक्रमा करतायत. त्यांच्यासोबत काहीतरी 15-20 जण होते. तर अशा सगळ्यासोबत आणि एवढं 60-70 जणांचं सगळं त्यांनी व्यवस्था एकदम चोख केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते ही धर्मशाळा चालवतात असं या ठिकाणी समजलं. तर अशा धर्मशाळेमध्ये आम्ही मुक्काम केला. नर्मदे हर, नर्मदे हर. हा सगळा दुसरा घाट आहे, सगळा घाटाचा रस्ता आहे आणि तो पार करून पुढे रस्ता गाठायचा. घाटामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये आम्ही परत शॉर्टकट हुडकला, छोटासा शॉर्टकट, आणि परत ह्या रस्त्याला. असं आम्ही ह्या ठिकाणी हुडकला, पुढे चालू.
आज 58व्या दिवशी या ठिकाणी शहापूर या ठिकाणी आम्ही आश्रमामध्ये आलो. सकाळी आम्ही मा नर्मदा परिक्रमा सेवा संघ बरगाव या ठिकाणी निघाल्यानंतर वाटेमध्ये थोडीशी थंडी होती, पण त्याच्यानंतर चलत गेल्यावर पुढे वडझर, आमरेठा, आमेर, मालपुला, आमखेडा, विक्रमपूर. विक्रमपूरला आम्ही दुपारी आलो, परंतु त्या ठिकाणी भोजनाची काही व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती. आणि त्याच वेळेस म्हणजे दशनामी आखाडा त्र्यंबकेश्वर येथील ते स्वामीजी त्यांचे त्या आखाड्यातील लोकांसोबत त्या ठिकाणी आले आणि त्यांनी मग प्रसादी घ्या म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रसादी घेतली. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर नूनखान गणेशपुरा मार्गे शहापुरा या ठिकाणी आम्ही आलो. शहापुराला आल्यानंतर एक छोटीशी नदी जी लागते, ती नदी ओलांडल्या ओलांडल्याच एक आश्रम आहे, अंकुर स्मृती असं त्याच्या घरावर नाव आहे. त्या ठिकाणी आलो. त्यांनी आमची छान व्यवस्था केली, भोजनाची प्रसादीची चांगली व्यवस्था झाली. हे आम्हाला त्यांनी रूम दिली. या ठिकाणी आम्ही मुक्काम ठाम केलेला आहे. पलीकडच्या रूममध्ये दुसरे आहेत आणि त्यांच्या तिकडे पलीकडे एक 50-60 परिक्रमावासी या ठिकाणी आहेत. तर अशा पद्धतीनं आजचा मुक्काम, आजचा ह्या 58व्या दिवशी, 68व्या दिवशी या ठिकाणी आमचा हा मुक्काम. नर्मदे हर.